गेल्या काही वर्षापासून सोशल मीडियावर नाताळच्या वेळी अनेक जण सांताक्लॉज आणि वासुदेवाची तुलना केली जाते. ज्या सांताक्लॉजची आपण वासुदेवाशी तुलना करतोय तो सांताक्लॉज नेमका कोण होता जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. चौथ्या शतकामध्ये ग्रीसच्या एका शहरामध्ये सेंट निकोलस नावाचा एक सद्गृहस्थ राहत होता. तर तो गरिबांना मदत करायचा आणि लहान मुलांना भेटवस्तू द्यायचा. 1823 साली सेंट निकोलस गिफ्ट नावाची एक कविता कॅनडामध्ये प्रसिद्ध झाली आणि त्या कवितेच्या आधारावर थॉमस नास्ट नावाच्या एका व्यंगचित्रकाराने सेंट निकोलसचं एक काल्पनिक चित्र काढलं आणि त्या काल्पनिक चित्रामध्ये त्या सेंट निकोलसला लाल टोपी, लाल कपडे घातलेला दाखविलं. तिथून ज्या कल्पना चित्रातला जो सांताक्लॉज होता तो नंतर जगप्रसिद्ध झाला आणि पुढे 1930 साली कोको कोला नावाच्या कंपनीने एक जाहिरात बनविली आणि त्या जाहिरातीमध्ये दाखविलं की नाताळच्या वेळी सांताक्लॉज हा रात्रीच्या वेळी येतो आणि लहान मुलांना भेटवस्तू देऊन जातो. त्या जाहिरातीमुळे सांताक्लॉज जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला. कल्पना चित्रातला हा सांताक्लॉज आहे. त्या सांताक्लॉजचा आपल्या संस्कृतीशी तर सोडाच, पण ज्या ख्रिश्चन लोकांचा हा सण आहे त्यांच्याशी पण ह्या सांताक्लॉजचा संबंध नाही. पवित्र अशा बायबलमध्ये देखील याचा उल्लेख नाही आणि आपण ह्या सांताक्लॉजची तुलना वासुदेवाशी करतोय. समाज प्रबोधनासाठी पहाटे पहाटे अज्ञानाच्या गाढ झोपेतून आपल्याला जाग करणाऱ्या वासुदेवाशी सांताक्लॉजची तुलना करतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.